नमस्कार, मी वाशिम जिल्ह्याचा रहिवासी आहे आणि मला मूळव्याध हा मागच्या 12 वर्षापासून त्रास होता, पण मागच्या 5 वर्षापासून हा त्रास मला खूप जास्त होता, कारण की माझं याच्या मूळव्याध 4 कोंब होते आणि ते कोंब बाहेर येत होते आणि 4 वर्षापासून 5 वर्षापासून हा त्रास मी भोगत होतो आणि त्याच्यातून रक्तसुद्धा जात होतं आणि ते रक्त माझं जात असल्यामुळं माझ्या शरीरामध्ये रक्त एकदम कमी झालं होतं. 6.3 माझं ब्लड झालं होतं. मग 2022ला मी शिर्डीला गेलो, त्यावेळेस तिथे 3 पॅकेट मी रक्त घेतलं आणि त्यावेळेस ऑपरेशन करायचं होतं, पण माझं शरीरामध्ये अशक्तपणा असल्यामुळं त्यावेळेस त्यांनी देखील ऑपरेशन माझं केलं नाही. मग 2024ला मी परत शिर्डीला गेलो ऑपरेशन करण्यासाठी, परंतु त्या ठिकाणी दूर असल्यामुळे मग मी इकडे अकोल्याला आलो डॉक्टर पंकज गुप्ता सर यांच्याकडे आणि यांनी सांगितलं की एकाच ऑपरेशनमध्ये आपण सर्व क्लिअर करतो, कारण की शिर्डीला मला असं सांगितलं की तुमचे 4 कोंब असल्यामुळे आपण एका ऑपरेशनमध्ये 4 कोंब पूर्ण करू शकत नाही, तुम्हाला एका टायमाला 2 कोंब आपण काढू आणि काही 1-2 वर्षानंतर परत 2 कोंब काढावं लागतील. पण मी पंकज सरला ज्यावेळेस कॉन्टॅक्ट केला त्यांनी सांगितलं की आपल्याकडे लेझर पद्धती आहे की 2 ऑपरेशन न करता एकाच ऑपरेशनमध्ये होऊन जाते आणि आपल्याला टाक्याची सुद्धा गरज नाही आहे. त्यामुळे मी इथे आलो आणि 22/3/2024ला पंकज सरांनी माझं ऑपरेशन केलं आणि आज रोजी मी चेकअपला आलो तर माझं 100% पूर्ण क्लिअर झालेलं आहे. कोणत्याही प्रकारचा त्रास नाही, कोंब बाहेर येत नाही आणि रक्त नाही, त्रास नाही, दुखणं नाही, काहीच नाही आहे. तर अत्यंत छान झालं, त्याबद्दल मी पंकज सर यांचं आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो.